गडहिंग्लजमधील विविध शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील क्रीडा स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी केली आहे. उज्ज्वल यश मिळवलेल्या खेळाडूंची गडहिंग्लज शहरातून रॅली काढण्यात आली, तसंच या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. गडहिंग्लजमधील जागृती high school, Raosaheb Anna Kitturkar junior college, doctor Ghali college, new horizon school, SD हायस्कूलमधील विद्यार्थी खेळाडूंनी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर चमकदार कामगिरी केली आहे. उज्ज्वल यश मिळवणाऱ्या या खेळाडूंची गडहिंग्लज शहरात रॅली काढण्यात आली. डॉक्टर सतीश घाळी, अरविंद कित्तूरकर, ॲडव्होकेट विकास पाटील, महेश घाळी, सदानंद पाटील, किरण कदम, उदय जोशी, रमेश रिंगणे, राजेंद्र तारळे, बसवराज आजरी, प्रीतम कापसे यांच्या उपस्थितीत ममता पाटील हिचा सत्कार करण्यात आला. धावणे, रिले, बॅडमिंटन, हॉकी या स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या वेदांती मनगुतकर, ओमकार आर्दाळकर, वैदिक तेलवेकर, गायत्री पाटील, निरंजन गोईलकर, स्वाती फुटाणे, मोनिका अरबोळे, माधुरी भोसले, स्वप्नाली माने, वासंती वाडगोळ, अमृता जाधव, प्रणाली मोरे, सानिका नगरी, साक्षी सूर्यवंशी, मनीषा देसाई, आनंदा मस्तोळी, सारिका अरबोळी, हर्षद पाटील, यश गाडवी, श्रेणिका हंजी, आर्यन कदम, अभिनव सावंत, आदित्य चिकोडे, आर्यन पाटील, वेदांत पाटील, सानिका पाटील यांचा सत्कार करण्यात आला. प्राचार्य विजयकुमार चौगुले, दत्ता पाटील, मुख्याध्यापिका सुनीता पाटील, उपमुख्याध्यापक उमेश सावंत, उपप्राचार्य विद्या panhala, रमेश पाटील, स्वाती क्षीरसागर, मुख्याध्यापक श्रीरंग तांबे, BG कुंभार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.